Hello dear parents and students, एक important announcement करण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्या क्लाससाठीचे, online क्लाससाठीचे अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीससाठीचे ॲडमिशन्स नववी, दहावी आणि आठवी या तीनही वर्षांसाठीचे ॲडमिशन्स सुरू झालेले आहेत. online classes का घ्यायचे, स्पेशली जेव्हा ऑफलाईन क्लासेसचा ऑप्शन अवेलेबल असतो तेव्हा? सगळ्यात पहिला जो फायदा आपल्या क्लासचा आहे तो म्हणजे येण्या जाण्यातला वेळ तर student चा वाचतो. तुम्ही म्हणाल ह्यात काय नवीन आहे, घर बसल्या होतं. सगळ्यात दुसरा महत्त्वाचा फायदा असा आहे की आपल्या क्लासमध्ये student ला क्लास चालू असताना कंपल्सरी व्हिडिओ ऑन करून बसावं लागतं, सो that एक टीचर student ची इंटरॅक्शन जी आहे ती कंटिन्युअसली होत असते. माझी मुलगी ॲक्च्युली अकरावीचे क्लास online करते, परंतु त्या शिकवणाऱ्या टीचर्सना समोर मुलं काय करतायत हे दिसत नसतं, त्यामध्ये बरेच पेंगत वगैरे असते. बट तो आपल्या क्लासच्या बाबतीत असं होत नाही. मुलांनी जरी इकडे तिकडे बघितलं जरी तरीसुद्धा ते आम्हाला कळत असतं आणि त्यामुळे कंटिन्युअस इंटरॅक्शन ही मुलांसोबत आमची होत असते. हा एक सगळ्यात मोठा फायदा. घरबसल्या तुम्हाला क्वालिटी एज्युकेशन मिळते maharashtraतल्या सगळ्यात चांगल्या एज्युकेटर्सकडून. हा दुसरा महत्त्वाचा फायदा. तिसरा महत्त्वाचा फायदा असा की आपल्या टाईम टू टाईम टेस्ट होत असतात online च. त्या कशा त्या मी तुम्हाला सांगेनच नंतर. अर्थात पेरेंट्स मीटिंग होत असतात, सो that आपलं पाल्य काय करतं आहे क्लासमध्ये हे ॲक्च्युली online class असला की तुम्ही शेजारी बसून बघू पण शकता की काय चाललं आहे, कसं चाललं आहे वर्किंग वगैरे. हा तर एक फायदा झालाच, परंतु बऱ्याच पेरेंट्सना ते जर शक्य होत नसेल तर त्या केसमध्ये तुम्हाला दर दोन महिन्यांनी आपली पेरेंट्स मीटिंग असते, सो that तो एक तुम्हाला फीडबॅक सतत मिळत राहतो आपल्या पाल्याच्या प्रगतीचा. सो हे काही महत्त्वाचे बेनिफिट्स आहेत आपले online classes जॉईन करण्यासाठी. बाकीच्या online क्लासेसच्या तुलनेत मी म्हणेन की जसं बॅच साईज देखील खूप कॉम्पॅक्ट असतो, एका बॅचमध्ये मॅक्सिमम तीस स्टुडंट्स असतात. सो एक पर्सनल अटेन्शन जे म्हणतो तेही तुमच्या पाल्याला मिळतं आपल्या online क्लासमध्ये. सो जर तुम्हाला डेमो लेक्चर्स बघायचे असतील, डेमो लेक्चर अटेंड करून देखील तुम्ही तुमचं ॲडमिशन कन्फर्म करू शकता. सो मॅथ्सच्या डेमो लेक्चरसाठी आणि सायन्सच्या डेमो लेक्चरसाठी, मॅथ्सच्या लेक्चरसाठी तुम्ही विद्या मॅमना कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट कराल आणि सायन्सच्या डेमो लेक्चरसाठी मला कॉन्टॅक्ट कराल. दोघींचेही नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. You can contact us. पहिल्यांदा म्हणतात ना तसं, आधी लेक्चर अटेंड करून बघा आणि मग तुम्ही तुमचं ॲडमिशन नक्की कन्फर्म करा. अगदीच लिमिटेड सीट्स शिल्लक आहेत. दहावीचे फक्त दहा सीट्स शिल्लक आहेत लास्ट. नववीचे आहेत अजून ॲडमिशन चालू, आठवीचे देखील आहेत. ह्या वर्षी आठवीची देखील बॅच आपली होत आहे. सो इंटरेस्टेड students ना ही माहिती नक्की पोचवा आणि घर बसल्या क्वालिटी एज्युकेशनचा लाभ घ्या. Thank you, all the best.